नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड ते लातूर या दरम्यान नांदगाव पाटी इथे हा अपघात झाला STचा. हा पहिला व्हिडिओ मी ज्या वेळेला बघितला त्यावेळेला सांगितलं की सोमवारचा हा दुपारी 1 वाजून 40 मिनिटाचा आहे. मी मध्ये असाच एक व्हिडिओ टाकला होता ड्रायव्हरच्या बाबतीत की त्या ड्रायव्हरने एका सायकलवाल्याचे प्राण वाचवले. तर खूप घाण कमेंट आल्या, कसला तो ड्रायव्हर आणि हे आणि ते, भरपूर काही लोकांनी मला बोललं. मी सांगितलं ना की काय मी व्हिडिओमध्ये सांगतो, ड्रायव्हर हा स्वतःहून कधी कुठलाही असो ड्रायव्हर, जर तो दारू प्यायलेला नसेल, कुठलाही गाडी चालवताना असो, शासकीय असो किंवा खाजगी असो, कुठलाही असो, तो कधीही ना समोरच्याला वाचवण्याचाच प्रयत्न करतो. आणि तेच या व्हिडिओमध्ये झालंय. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
नांदेड ते लातूर महामार्गावर नांदगाव पाटीजवळ ST bus उलटली. या अपघातात 36 प्रवासी जखमी झाले असून 6 प्रवासी गंभीर आहेत. अहमदपूरकडून लातूरकडे ही ST bus जात होते. Nanded city news network. Nandgaon Pati येथे एका दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात हा अपघात झाला असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितलं. यात 42 प्रवासी असल्याची माहिती समोर आली आहे. या आठवड्यातला हा दुसरा अपघात आहे. सुदैवाने कोणीही दगावलं नसलं तरी 6 जण गंभीर जखमी झाले आहेत.
या व्हिडिओचे मी कमेंट ज्या वेळेला वाचले तर प्रत्येकजण सांगत होता त्या टू व्हीलरवाल्याला ना उडवायला पाहिजे होता. कित्येक लोकांचे कमेंट तेच होता की कशाला त्याला वाचवला, कारण हे 40 प्रवासी होते, त्यातले 36 प्रवासी जखमी झाले, त्यातले 5-6 प्रवासी गंभीर जखमी आहेत. एकाला वाचवण्यासाठी ड्रायव्हरनी भले ती राईटला गाडी घेतली, पण एक विचार करा की खरंच त्या ड्रायव्हरनी ना त्यांना जीवाची बाजी लावून त्यांना वाचवलं दोघांना. त्यांनी गाडी घेतली राईटला, वाटलं होतं की गाडी सरळ जाईल, पण गाडी इतकी मोठी असल्यामुळे आणि अचानक राईटला टर्न मारल्यामुळे ना ती गाडी पलटी झाली. का तर तो आपली गाडी विरुद्ध दिशेला गेली. त्याच वेळेला जर समोरून एखादं भरधाव ट्रक किंवा दुसरं वाहन असतं तर किती मोठा अपघात झाला असता. एक छोटीशी चुकी, बाईकवाल्याची छोटीशी चुकी, मी व्हिडिओमध्ये कायम बोलतो, आपली एक छोटीशी चुकी इतरांना किती त्रासदायक होते. बाईकवाला तर थांबलाच नसेल तिथे, मला तर वाटत नाही तो की त्याला कळालं की हे आपल्यामुळं हे किती मोठं, हा किती मोठा म्हणजे अपघात झाला हा. मला तर वाटत नाही तो थांबला असेल. पण 100 मध्ये कित्येक कमेंट होत्या की ह्यांना ठोकाय पाहिजे होतं, ह्यांना चाकाखाली घातलं पाहिजे होतं, ह्यांना उडवलं पाहिजे होतं. पण मी कायम सांगतो, ड्रायव्हर कधीही ना कुठलीही गाडी असू द्या वाचवण्याचाच प्रयत्न करतो आणि तेच इथं घडलं. त्या दोघांना वाचवण्यासाठी हा इतका मोठा अपघात झाला. तुम्हाला काय वाटतं नक्की या व्हिडिओबद्दल? तुम्ही पण ना आपली मतं मांडू शकता. हायवे आहे तो, काय लोकांचं मत होतं स्पीड ब्रेकर तिथे लावायला पाहिजे होते. इतका मोठा हायवे असल्यानंतर म्हणजे ज्यावेळेला रोडचं बांधकाम चालू आहे तर काय लोकांना वाटतं की इथं आता लोकांचे तिथे विचार होते की तिथं स्पीड ब्रेकर लावायला पाहिजे होता, किमान एसटीचा अपघात टळला असता. ठीक आहे, लावला जरी असता ना, पण तो हायवे असल्यामुळे त्या कदाचित त्यांनी तो स्पीड ब्रेकर लावला नसेल. पण जी होणारी घटना ती काय टळली नाही. एक छोटीशी चुकी काय काय घडते रस्त्यावर. त्यामुळं मी कायम व्हिडिओमध्ये सांगतो की मित्रांनो, गाडी आपली सुरक्षित चालवा, चारी बाजूला नजर ठेवा आणि निष्काळजीपणे गाडी चालवू नका, तर असे अपघात नक्की होणार नाहीत.